नमस्कार मित्रांनो, केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman आज दिनांक 1 फेब्रुवारी 2024ला अंतिम अर्थसंकल्प संसदेत सादर करणार आहेत. यंदाच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांचा फायदा होणारा निर्णय अर्थसंकल्पात घेतला जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळातील हा शेवटचा अर्थसंकल्प 1 फेब्रुवारी 2024 रोजी म्हणजेच मित्रांनो आज सादर केला जाणार आहे. या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना चांगले मोठे गिफ्ट देण्याच्या योजना मोदी सरकारने तयार केली आहे. मोदी सरकारने सन 2019 मध्ये लोकसभा निवडणूक पूर्वी अंतिम अर्थसंकल्प सादर केला होता. त्यावेळी सरकारने पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेची घोषणा केली होती. या योजनेचा निधी वाढवण्यात येणार आहे अशी माहिती सांगण्यात येत आहे. 10 कोटीपेक्षा अधिक शेतकऱ्यांना याचा लाभ थेट दिला जाणार आहे. मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेत दरवर्षी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रति 4 महिन्यामध्ये 2000 रुपये याप्रमाणे 6000 रुपये जमा केले जाते. आता यामध्ये हा निधी वाढ केली जाणार आहे अशी माहिती सांगण्यात येत आहे. मित्रांनो, अर्थसंकल्प जेव्हा घोषणा केली जाईल तेव्हा आपण आपल्या चॅनलवरती नक्की व्हिडिओ घेऊया. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.